मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही ती म्हण एक ऐकली असेल की बेडूक काही झालं तरी उड्या मारायचं काही सोडत नाही, कारण त्या बेडकाचा तो स्वभाव असतो, त्याला लागलेली ती सवय असते आणि जन्मापासूनच त्याचा जो नेचर असतोय त्याच्यामुळे कितीही बिकट परिस्थिती जरी त्याच्यावर आली तरी तो काही उड्या मारण्याचं बंद करत नाही. आणि असंच काही सणा Sharad Pawar यांच्या संदर्भात, म्हणजे आज त्यांचा पक्ष सगळ्या राजकीय पक्षांशी कंपेअर केला तर सगळ्यात कमी आमदार त्यांचे आहेत, 10 आमदार, आणि पूर्ण रसातळाला जरी पक्ष गेलेला असला तरी सुद्धा Sharad Pawar राजकारण करायचं काही सोडणार नाहीत अशा प्रकारचा सिग्नल पुन्हा एकदा शरद पवारांनी दिलेला आहे. कारण कसं आहे की राजकारण करण्यापेक्षा शरद पवारांना जास्त सवय ही दोन व्यक्तींमध्ये, दोन पक्षांमध्ये भांडण लावण्याचं आहे. त्यामध्ये वाद कसं लावता येईल आणि त्या वादातून आपल्याला काही सत्ता मिळवता येते का किंवा आपल्याला काही फायदा मिळवता येतो का या प्रकारचा प्रयत्न करणं ही शरद पवारांची जुनी सवय. आणि या आपल्या एखाद्या नाटकाचा प्रयोग शरद पवारांनी पुन्हा एकदा केलेला आहे आणि यावेळी तो Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यात एक प्रकारे वाद लावण्याची एक प्रयत्न जो आहे तो शरद पवारांनी केलेला दिसतोय. कारण काल दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं, त्याच्यात Sharad Pawar यांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना महदजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आता पुरस्कार दिल्यानंतर Sharad Pawar यांनी आपलं भाषण दिलं आणि त्या भाषणात, म्हणजे ते भाषण तुम्ही जर ऐकाल तर त्या भाषणात शरद पवारांनी एकनाथ शिंदेंची एवढी प्रशंसा केली आहे की विश्वास होत नाहीये की खरंच हे Sharad Pawar आहेत का. आणि ही प्रशंसा ऐकून म्हणजे कोणाला वाईट वाटलंय का माहीत नाही, पण संजय राऊत आणि खास करून ठाकरे गटाला इतकी मिरची लागलेली आहे की खुल्यापणानं संजय राऊत यांनी शरद पवारांवर अत्यंत वरची टीका केलेली आहे. म्हणजे Sharad Pawar यांनी काय म्हटलं आहे सगळ्यात पहिला ते बघूया. शरद पवारांनी म्हटलं की मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना म्हणजे एकनाथ शिंदे यांना मिळाली. नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असं नाही आहे, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र कसा पुढे जाईल या प्रकारची काळजी एकनाथ शिंदेंनी घेतली. पुढे ते बोलताना म्हणतात की ठाणे, नवी मुंबई, मुंबई हा सगळा नागरी भाग आहे. अलीकडच्या 50 वर्षांमध्ये नागरी प्रश्नांसंबंधित जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षाने Eknath Shinde यांचं नाव घ्यावं लागेल. मग ते ठाणे असेल, ठाणे नगरपालिका असेल, नवी मुंबई असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून असतील तर एक योग्य दिशा देण्याचं काम Eknath Shinde यांनी सातत्यानं केलेलं आहे. लास्टला ते म्हणतात की हे करत असताना कुठलाही पक्षीय अधिनिवेश न ठेवता विविध क्षेत्रातील लोकांशी सुसंवाद ठेवून राज्य आणि विशेषतः नागरी परिसर त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक कशी होईल यांमध्ये लक्ष केंद्रित करण्याचं काम Eknath Shinde यांनी केलं आणि याची नोंद ही महाराष्ट्राच्या सार्वजनिक इतिहासामध्ये निश्चितपणे राहील.
मित्रांनो, ही जी काही प्रशंसा शरद पवारांनी केली आहे ती अत्यंत वेळ साधून त्यांनी केली. कारण जर तुम्ही रिसेंटली स्पेशली ते मीडिया चॅनल, स्पेशली ते यूट्यूब चॅनल जर उघडून बघितले, ज्यांनी निवडणुकीदरम्यान आणि त्याच्या अगोदरसुद्धा महाविकास आघाडी यांचा प्रचार केलेला आहे, शरद पवारांची एकंदरीत गुणगान जे करतात त्यांचं चॅनल उघडून जर तुम्ही बघितलं ना, तर रिसेंट 3-4 व्हिडिओ असे आहेत की Eknath Shinde यांना सरकारमध्ये कॉर्नर केलं जात आहे, Devendra Fadnavis हे Eknath Shinde यांना दाबण्याचा प्रयत्न करतायत, अशा प्रकारचं एक नरेटिव्ह सध्या एक सेट करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यातच भर घालत त्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम Sharad Pawar यांनी केलेलं आहे. म्हणजे काहीही करून सरकार सुरळीत चालू नये, सरकारमध्ये नियमितपणे काही ना काही भांडणतंटा असावाच, यासाठी Sharad Pawar यांनी आपला योगदान या मीडिया समेत थोडंसं योगदान केलेलं आहे. आणि मित्रांनो, हे काही शरद पवारांनी पहिल्यांदा केलं असं नाही आहे. 2014चा तुम्हाला आठवण असेल तर विधानसभेची निवडणूक जेव्हा झाली आणि परिणाम चालू होते, अजून BJPला बहुमत मिळालं नव्हतं, ट्रेंड असे दिसत होते की जो सगळ्यात मोठा पक्ष आहे तो BJP असेल. मग रिझल्ट येण्याच्या अगोदरच उद्धव ठाकरे आणि BJP यांच्यात जे भांडण अगोदरच चालू आहे त्याच्यात अजून जास्त भर पडावी म्हणून न मागताच Sharad Pawar यांनी म्हटलं की मी BJPला समर्थन देतोय, मध्यवर्ती निवडणुका आम्हाला नको आहे, त्यामुळं आम्ही NDAला सपोर्ट देतो आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी सरकार बनवावी. आता BJPने सुद्धा चुकी केली, म्हणजे उद्धव ठाकरेंना म्हणजे आपल्या जुन्या मित्राला न बोलताच, न काही त्याच्याशी संवाद साधताच की त्यांचं काय म्हणणं आहे, ते आपल्यासोबत येणार आहेत का याची विचारपूस न करताच त्यांनी Sharad Pawar यांचं समर्थन घेतलं आणि सरकार स्थापन केली. आणि याच्यामुळे उद्धव ठाकरे नाराज झाले की एवढ्या वर्षाची मैत्री असताना न काही बोलणी करताच BJP Sharad पवारांसोबत गेली आणि त्याचेच पडसाद आपल्याला 2019मध्ये दिसले. आणि नंतर शरद पवारांनी एका इंटरव्ह्यू देताना म्हटलं सुद्धा की मी जो पाठिंबा 2014ला दिला होता तो एक राजकीय खेळी होती, मी उद्धव ठाकरे आणि BJP आणि Devendra Fadnavis यांच्यात भांडण लावण्यासाठीच हे एकंदरीत पाठिंबा दिलेला होता आणि नंतर ऐनवेळी तो पाठिंबा मागे खेचून घेतला. म्हणजे ही राजकीय खेळी, दोन व्यक्तींमध्ये भांडण लावण्याचं काम हे शरद पवारांची जुनी खेळी आहे आणि 2014च्या अगोदर सुद्धा अनेक वेळा शरद पवारांनी हे केलेलं आहे. त्यामुळे हे मला सांगायची गरज नाही आहे की Sharad Pawar या खेळाचा कशा प्रकारे प्रयोग रचतात, कशा प्रकारे योजना करतात आणि कशा प्रकारे या खेळाद्वारे सत्ता प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. पण मित्रांनो, केवळ दुःख याचा होतो की आज जी सरकार ज्याला स्थापन होऊन जवळजवळ 2.5 महिने झालेत आणि सर्व काही सेटल झालेलं आहे, ज्याला त्याला मंत्रिपद मिळालेली आहे, ज्याला त्याला पालकमंत्रीपद भेटलेलं आहे आणि याच्यानंतर सुद्धा काही मीडिया चॅनल्स हे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत की Devendra Fadnavis हे अत्यंत म्हणजे अडचणीची सरकार चालवत आहेत, सरकार ही स्टेबल नाही आहे आणि ही सरकार महाराष्ट्राची प्रगती करू शकेल का, मुद्दामून असे फेक नरेटिव्ह सेट केले जात आहेत.
आणि कसं असतं मित्रांनो, समजा एखादा व्यक्ती एक गोष्ट बोलतोय तर लोकांना वाटतं की हा एखादा व्यक्ती बोलतोय काही खरं नाही आहे. पण एखादी गोष्ट जर 10 लोक म्हणजे रेप्युटेड लोक ज्यांना लोक ऐकतात आणि खास करून शरद पवारांसारखे नेते जेव्हा ती गोष्ट बोलतात, फॉर एक्झाम्पल EVMचं घ्या, म्हणजे असे लोक जेव्हा रिपीटेडली एकच मुद्दा रिप्रेझेंट करतात, त्याच्यावर भर घालतात, बोलतात, तेव्हा लोकांना पण कुठे ना कुठे वाटू लागतं की खरंच यार सरकार स्टेबल नाही आहे का, खरंच Eknath Shinde यांना कॉर्नर केलं जातं आहे का. मग अशा प्रकारचा नरेटिव्ह या मीडिया चॅनल्सद्वारे सेट केला जातो आणि याचे परिणाम मग सरकारवर होतात आणि सरकार खरोखरच म्हणजे भांडण नसतात ना, ते भांडण लागण्याची जी नौबत आहे ती येऊन बसते. आज Eknath Shinde नाराज आहेत असं मला तरी वाटत नाही, त्यांना जे जे पाहिजे होते सर्व भेटलंच आहे आणि सेंटरमध्ये सुद्धा ते सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात भागीदार आहेत. त्यामुळं अशा कुठल्याही नाराजगीच्या गोष्टी मला तरी सत्य वाटताना दिसत नाहीत. आणि एक गोष्ट, दुसरा पॉईंट जो Sharad Pawar यांच्या या भाषणातून, या वक्तव्यातून निघतो तो हा की उद्धव ठाकरेंविरुद्ध एक प्रकारे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत Sharad Pawar यांना जास्त काही निवडून आणता येऊ न येऊ लोकांना, पण उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आपण शड्डू ठोकलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जो काही गैरसमज त्यांनी पाळून धरलेला आहे की आघाडी माझ्यासोबत आहे किंवा आघाडी आम्हाला पाठिंबा देईल, अशा प्रकारचा कुठलाही गैरसमज त्यांनी ठेवू नये. आणि कारण की मुंबई आणि नवी मुंबई, ठाणे या सगळ्यांसोबत एकनाथ शिंदेची जी प्रशंसा केली आहे, कारण उद्धव ठाकरे इतके वर्ष झाले आपला घसा कोरडा करून ओरडतायत की मुंबईत काहीच एकनाथ शिंदेने काम केलं नाही. आदित्य ठाकरे चिठ्ठ्या घेऊन मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचतायत की ह्या रोडचं काम झालं नाहीये, तिथे काम झालं नाहीये. आणि Sharad Pawar आपल्या भाषणात खुलेपणानं म्हणतायत की एकनाथ शिंदेसारखा म्हणजे काळजी करणारा नेता मुंबईची, ठाण्याची म्हणजे झालेला नाहीये किंवा यांचं नाव इतिहासात नोंदलं जाईल, अशा प्रकारची जेव्हा प्रशंसा Sharad Pawar करतात तेव्हा उद्धव ठाकरेंना हे सिग्नल आहे की कुठलाही गैरसमज ठेवू नका आणि आघाडी नावाचा जो प्रयोग आपण अंमलात आणला होता थोड्या वर्षांपूर्वी तो आता पूर्णपणे समाप्त झालेला आहे. असंच मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं? नेमकं Sharad Pawar यांनी हे जे वक्तव्य दिलंय, भाषण दिलंय, यामागे काय त्यांचं गंतव्य असू शकतं, याबाबतची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, कळवा लिहून, म्हणजे तुमची मतं वाचून मलाही थोडं कळेल की तुमची मतं काय, तुम्हाला काय वाटतं याबद्दल. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायची असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.